मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात आपण त्यांच्या शिष्यांविषयीची माहिती सध्या पाहतो आहोत. श्री महाराजांचे शिष्य हे एक से बडकर एक होते आणि या शिष्यांना घडविण्यामध्ये महाराजांनी आपली सगळी नामसाधना पणाला लावली. निळकंठ बाबा लोखंडे हे श्री महाराजांचे निष्ठावान सेवक, शरीराने धिप्पाड, यांना लहानपणापासून श्री महाराजांनीच सांभाळलं आणि त्यांच्याशिवाय कोणालाही हे मानित नसत. त्यांना श्री महाराजांनी पंढरपूरला राम मंदिराची व्यवस्था राखण्यासाठी ठेवलं होतं. त्यांच्या वृत्तीचा एक विशेष म्हणजे हे अतिशय प्रेमळ असूनही आपलं चित्त कोठे गुंतू देत नसत.
त्यांचा रोजचा पाच हजार जप आणि पंचपदी म्हणण्याचा नियम असे. तो त्यांनी कधीही चुकवला नाही. अंतकाळी निळकंठ बाबांना प्लेग झाला. ते शेवटी वारंवार अभंग म्हणत तो असा, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. शेवटच्या क्षणी श्रीराम महाराज असं म्हणून निळकंठ बाबांनी प्राण सोडला. विश्वनाथ हे देखील महाराजांचे एक असेच शिष्य होते. यांनी स्वतःबद्दलची माहिती कधी कोणाला सांगितली नाही. ते म्हणायचे, महाराज माझे सर्व काही आहेत. यांना पारमार्थिक गोष्टींची चर्चा करणं आवडत नसे. ते स्वतः चर्चा करीत नसले तरी वेदांत जाणत होते. दिवसभर ते सारखे काम करीत आणि ते करीत असता त्यांचं नामस्मरण चालू असे. एकदा त्यांची काही मंडळींशी कुरबुर झाली. त्यांना फार वाईट वाटलं आणि त्यांनी श्री महाराजांना पत्र टाकलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनीही उपदेशात्मक असं उत्तर त्यांना ताबडतोब पाठविलं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, राम ठेवील ज्या स्थितीत त्यात मानी समाधान, हेच वैराग्याचे लक्षण जाण. आपले कर्तेपण टाकावे म्हणजे रामाला शरण जाता येते. श्री महाराजांचे ते पत्र म्हणजे विश्वनाथ म्हणत प्रत्यक्ष गीता आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे आणखीन एक शिष्य कृष्णशास्त्री उप्पिन बेटगिरी हे कर्नाटकातील अतिशय विद्वान संस्कृत पंडित होते. यांना विद्वन मुकुटमणी अशी पदवी होती. यांची आणि श्री महाराजांची भेट बेलधडीला झाली. श्री महाराजांनी त्यांचा बहुमान केला आणि त्यांना गोंदवल्यास बोलवलं. गोंदवल्यास असताना श्री महाराज एका शेतकऱ्याला परमात्मा सर्व करता कसा आहे हे समजावून सांगत होते. जवळच कृष्णशास्त्री होते. ते विवेचन चालू असता कृष्णशास्त्रींच्या मनात काही शंका आली की बोलण्याच्या ओघात श्री महाराजही तीच शंका काढून तिचं उत्तर देत. असं बराच वेळ चाललं. शेवटी श्री महाराज म्हणाले, हे बघ, शंकांना अंत नाही, तेव्हा विद्वानांसारख्या शंका न घेता तू नाम घेत जा. हे शब्द ऐकून शास्त्रीबुवा उमजले आणि त्वमेव शरणम मम म्हणून त्यांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला.
श्री महाराज काशीमध्ये असताना शास्त्रीबुवा बरोबर होते. शास्त्रीबुवा व पंडित मदन मोहन मालवीय यांचा फार स्नेह होता. पंडित मालवीय एक मोठं संस्कृत कॉलेज काढण्याच्या खटपटीत होते. कृष्णशास्त्रींनी तिथे प्रधानाध्यापकाची जागा स्वीकारावी अशी त्यांची इच्छा होती, परंतु श्री महाराजांची अनुज्ञा त्यांना मिळाली नाही. मात्र या निमित्ताने पंडित मालवीय येऊन श्री महाराजांना भेटून गेले. त्याचा त्यांच्यावर फार परिणाम झाल्याचं ते म्हणत. पंडित मदन मोहन मालवीय यांचं राष्ट्रामध्ये विद्वत्तेच्या बाबतीत त्या काळात खूप मोठं नाव होतं. श्री महाराजांना त्या काळातले असे अनेक महापुरुष येऊन भेटायचे. काशीमध्ये संस्कृत पंडितांची सभा होती. शास्त्रीबुवा अध्यक्ष होते. संध्याकाळी चार वाजता उघडे खांद्यावर पंचा टाकलेले व लांडे धोतर नेसलेले शास्त्रीबुवा सभेला पायी निघाले. श्री महाराज म्हणाले, छे, आपण अध्यक्ष शोभलो पाहिजे ना. श्री महाराजांनी भरजरी शाल शास्त्रीबुवांना पांघरली, दोन चतुर माणसं बरोबर दिली आणि बग्गीत बसवून त्यांना सभेला पाठविलं. स्वतः पंडित मदन मोहन मालवीय त्यांना घेण्यास सामोरे आले. केडगावच्या साधूंनी एकदा शास्त्रीबुवांना एक भारी शाल दिली. शास्त्रीबुवांनी ती तिथंच एका गरीबाला देऊन टाकली आणि ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर घातली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, आपलं चुकलं शास्त्रीबुवा, प्रारब्धानी आलेलं नको म्हणणं हे सुद्धा वैराग्याला बाधक असतं. शास्त्रीबुवा म्हणाले, हे सत्पुरुष कुठे आणि कसे बरोबर पकडतील याचा नेम नाही. काशीहून धारवाडला आल्यावर एक दोन वर्षातच कृष्णशास्त्रींना अर्धांगाचा झटका आला. पुढे ते गोंदवल्यास आले. श्री महाराज रोज त्यांच्या समाचाराला जात. शास्त्रीबुवा श्री महाराजांच्या दर्शनाला आले म्हणजे त्यांच्या पायावर डोकं ठेवीत आणि त्यांचा हात आपल्या डोक्यावर ठेवून घेत. पंडितांच्या सभेत गर्जना करणारे कृष्णशास्त्री उप्पिन बेटीगिरी श्री महाराजांच्या अशा रीतीनं पूर्णपणे महाराजांना शरण आलेले होते. श्री महाराजांशी बोलताना ते म्हणायचे की जी महाराज, होय महाराज, आणि अत्यंत विनयाने लीनतेने महाराजांशी संवाद ते नेहमी साधत असत. अशा या विद्वान महापुरुषांचा अंत एकोणावीसशे वीस साली झाला.
श्री रामानंद बुवा म्हणजेच पांडुरंग बुवा हे देखील महाराजांचे शिष्य. यांचा जन्म इसवी सन अठराशे ऐंशी मध्ये झाला. बुवा लहानपणापासून अंगाला राख फासून जटा वाढवून राहत. श्री महाराजांनी त्यांना लग्न करायला लावलं. त्यांचा भजनाकडे जास्त ओढा. ते भजनही चांगली म्हणत आणि त्यांची काव्यशक्तीही फार मोठी होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्यावर अनेक सुंदर कवनं त्यांनी केलेली आहेत. एकोणावीसशे तीस साली पांडुरंग बुवांनी गोंदवल्यास आपला देह ठेवला. शिवाप्पा कुलकर्णी साध्या प्रापंचिक मनुष्य, पण या साध्या प्रापंचिक मनुष्याने जर निष्ठेने आणि चिकाटीने नामस्मरण केले तर त्याला परमार्थ कसा साधता येतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवाप्पा कुलकर्णी. हे त्या काळात पी डब्ल्यू डी मध्ये नोकरीला होते. पेन्शन घेतल्यावर मुलांवर संसार सोपवून त्यांनी नामजपाच्या अभ्यासाला सुरुवात केली. आठ दहा वर्ष अभ्यास झाल्यावर त्याची प्रचिती त्यांना येऊ लागली. दुसऱ्याच्या मनातील विचार समजणं वगैरे शक्ती प्राप्त होऊ लागल्या. परंतु मग हळूहळू त्यांचा जप कमी होऊ लागला. श्री महाराजांना अंतर्ज्ञानानं हे समजून त्यांचा संदेश आला की हे अनुभव म्हणजे परमार्थ मार्गावरील मैलाचे दगड आहेत. आपण बरोबर मार्गाने जात आहोत हे दाखविणे एवढंच त्यांचं काम. आपण जप थांबवू नये. पुन्हा जप सुरू केल्यावर त्यांचं अंतःकरण शांत झालं. अंतकाली यांनाही श्री महाराजांचं आणि ब्रह्मानंदांचं दर्शन होऊन त्यांनी गदगमध्ये देह ठेवला. बळवंतराव घाणेकर हे ओव्हरसिअर होते. भाऊसाहेब केतकरांच्यामुळे हे श्री ब्रह्मचैतन्यांच्या जवळ आले आणि त्यांनी महाराजांचा अनुग्रह घेऊन नामस्मरणाला सुरुवात केली. आपण नोकरी सोडून पेन्शन घेऊन गोंदवल्याला राहावं असं त्यांच्या मनानं घेतलं, परंतु श्री महाराजांनी त्यांना परावृत्त केलं. प्रपंचामध्ये राहून त्यातील सर्व प्रसंगांना तोंड देत असता नामाचं अनुसंधान ठेवणं हे त्यांच्या चरित्राचं वैशिष्ट्य आहे. हे फार मोठ्या पारमार्थिक अधिकारापर्यंत जाऊन पोहोचले होते. अण्णासाहेब मनोहर हे पुण्यामध्ये इंजिनियर होते. श्री महाराज म्हणजे त्यांचे देव आणि महाराजांचा शब्द म्हणजे त्यांच्यासाठी वेदप्रमाण. यांचं नामाचं अनुसंधान अखंड चालू असायचं. शेवटी यांना अर्धंग झाला असता एकानं विचारलं, महाराजांनी हे असं कसं केलं, असं तुमच्या मनात येत नाही का? त्यांच्या डोळ्यात त्यावेळेला खळकन पाणी आलं आणि ते म्हणाले, छे छे, हा विचार माझ्या मनाला सुद्धा शिवला नाही. माझ्या प्रारब्धानं हा आजार आला, पण त्यामध्ये सुद्धा माझं नाम पूर्ववत चालू आहे. ही महाराजांची खरी कृपा होय.
कृष्णदास हा महाराजांचा शिष्य, मुंबईच्या एका प्रसिद्ध व्यापाऱ्याचा मुलगा. पहिल्यापासून याला परमार्थाची भारी गोडी. हा त्या काळात बीकॉम झालेला होता. त्याचं मन काही व्यापारात रमेना. हा एक दिवस घरातून बाहेर पडला आणि देवानं भेट द्यावी म्हणून मारुतीच्या देवळात धरणच धरून बसला. एकोणतीस दिवस झाले तरी काही भेट होईना म्हणून हा एका डोंगराच्या कड्यावर जाऊन जीव देणार. इतक्यात त्याला ब्रह्मचैतन्य महाराजांचा आवाज ऐकू आला, कृष्णदास मागे फिर, हा देवाला भेटण्याचा मार्ग नाही. श्री महाराजांवर याची फार भक्ती होती. शेवटी मुलाबाळांसहित हा लोणावळ्याला जाऊन राहिला आणि नामस्मरण मात्र यांनी काही शेवटपर्यंत सोडलं नाही. गंजूर व्यंकण्णय्या हे श्री महाराजांचे कर्नाटकातले शिष्य. बेंगलोरजवळ चिंतामणी नावाचं गाव आहे, तिथे हे राहत. तिथं श्रीरामाचं मंदिर स्थापन करून श्री महाराजांच्या नावानं भगवन नामाचा आणि उपासनेचा निस्वार्थीपणे प्रसार करणारी ही एक महान व्यक्ती होती. यांचा जन्म सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये झाला. गुरुच्या शोधात असता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी स्वप्न दृष्टांत देऊन गोंदवल्याला ये असं त्यांना सांगितलं. त्याप्रमाणे रंगाचारी नावाच्या गृहस्थासोबत ते गोंदवल्याला गेले. त्यावेळी श्री महाराज गावाला जाण्याला निघाले होते. सगळी तयारी झाली तरी महाराज काही निघेनात. शिष्यांनी महाराजांना विचारलं, त्यावेळेला महाराजांनी सांगितलं, दोन माणसं फार दुरून मला भेटायला येत आहेत. थोड्याच वेळात हे दोघेजण विचारपूस करीत तिथे येऊन पोहोचले. पुढे त्यांना श्री महाराजांनी नाम दिलं. ते सपाटून जप करीत निवृत्त झाल्यावर चिंतामणी येथे राहून गावातील भक्तांच्या सहकार्यानं त्यांनी तेरा कोटी राममंत्राचा जप पूर्ण केला. तिथं श्री ब्रह्मचैतन्य राममंदिर नावाचं सुरेख राम मंदिर त्यांनी बांधलं. त्यात श्री रामचंद्रांबरोबर श्री महाराजांचीही संगमरवरी मूर्ती बसविलेली आहे. वीस वर्ष उत्तम उपासना चालवून अत्यंत निरहंकारानं आणि प्रेमानं नामाचा प्रसार करून व्यंकण्णय्यांनी काही वर्षांपूर्वी देह ठेवला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे असे एकापेक्षा एक शिष्य शिरोमणी आहेत. आपण परमार्थाच्या मार्गात कुठेही जा, महाराजांचं नाव माहिती नाही असा माणूस दुर्मिळ. आपण कोणत्याही तीर्थक्षेत्रावर ते जा, तिथे महाराजांचा शिष्य नाही असं क्षेत्र दुर्मिळ. या सगळ्या शिष्यमंडळींच्या जीवनातून आपण काय बोध घ्यायचा? या सर्वांनी नाम हे नामासाठी घेतलं. तुम्ही आम्ही महाराजांकडे कशासाठी जातो? तुम्ही आम्ही नाम का घेतो? याचा शोध प्रत्येकाने या सगळ्यांची चरित्र ऐकून आपल्या अंतःकरणात घ्यावा.
आणि आपण जर नामासाठी नाम घेत नसू आणि आपण जर परमेश्वराच्या प्राप्तीकरता गोंदवल्याला जात नसू तर मग आपल्यासारखे कपाळ करंटे आपणच. म्हणून आपण या सगळ्या लोकांच्या चरित्रातून प्रेरणा घ्यावी आणि आजपासून नामासाठी नाम आणि भगवंताच्या भेटीसाठी भगवत भक्ती ही दोन सूत्र जर जीवनात ठेवली तर आपण सुद्धा महाराजांचे प्यारे शिष्य म्हणून महाराज आपल्यावर ते कैवल्याची कृपा करतील. श्री महाराजांच्या चरित्रातले हे भाग आपल्याला असेच क्रमशः पुढे पाहायचे आहेत. ज्यांना यानंतरचे महाराजांच्या चरित्राचे भाग हवे आहेत त्यांनी gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. श्री महाराजांच्या विषयीचे तुमचे काही अनुभव असतील तर ते आम्हाला जरूर लिहून कळवा. कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहिताना स्वतःचं नाव आणि गाव जरूर लिहा. महाराजांचं आजचं चरित्र चिंतन आपण महाराजांच्या पायावरती वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र चिंतनाकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता कांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.